दक्षिण कोकणातील जागृत व प्रसिद्ध देवस्थान असलेलं वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुख देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव आज भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या जत्रोत्सवाला सकाळपासून भाविकांनी गर्दी करत देवाचं दर्शन घेतलं. पाहूयात.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान 360 चाळ्यांचं अधिपती म्हणून ज्याची ख्याती आहे असं मातोंड आणि पेंडूर वेंगुर्ले तालुक्यातील या गावातील श्रीदेव घोडेमुखची श्रीदेव घोडेमुखचा वार्षिक उत्सव आज संपन्न होतोय. या वार्षिक उत्सवानिमित्त अनेक भाविक जे आहेत त्यांनी सकाळपासून या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली आहे. श्रीदेव घोडेमुख देवस्थान हे डोंगरावरती असल्यामुळे हा डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्य कार्यक्रम जो आहे तो आता ज्यावेळी श्रीदेवी मातोंड येथील श्रीदेवी सातेरी मंदिरमधून तरंग देवता ही या श्रीदेव घोडेमुखच्या ठिकाणी आल्यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. अनेक जे भाविक आहेत ते लाखो भाविक या उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात आणि कोकणात हा उत्सव जो आहे तो प्रसिद्ध उत्सव आहे. 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून या श्रीदेव घोडेमुखची ख्याती आहे आणि मी आता घोडेमुख मंदिरच्या ठिकाणी आहे. अनेक भाविक जे आहेत ते डोंगर चढून या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. मातोंड येथून श्रीदेवी सातेरी मंदिरमधून जी तरंग देवता आहे ती या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ती डोंगर चढून श्रीदेव घोडेमुख मंदिरात जातात आणि त्यानंतर जो वार्षिक जो उत्सव आहे, वार्षिक जो कार्यक्रम आहे देवस्थानचा तो संपन्न होतो. घोडेमुखला या ठिकाणी भाविक जे येतात ते केळी असेल, नारळ असेल, त्याचप्रमाणे गोड पदार्थ असतील यांचा नैवेद्य या ठिकाणी दिला जातो. तसेच जो घोडेमुखचे जे चाळे आहेत त्यांना या ठिकाणी कोंबड्यांचा नैवेद्य हा आजच्या दिवशी या ठिकाणी दिला जातो. आता मी या घोडेमुख परिसरमध्ये आहे आणि आपण बघू शकता हजारो भाविक जे आहेत ते श्री डोंगर चढून घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. काही भाविक सुद्धा आपल्या सोबत आहेत, अनेक भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत कारण घोडेमुख ही हा मोठा उत्सव आहे. अनेक भाविक जे आहेत ते आपल्यासोबत काही भाविक सुद्धा आहेत. आज घोडेमुखची जत्रा आहे आणि आपण या निमित्त या ठिकाणी आलेला आहात. काय सांगाल, घोडेमुखची ख्याती कशी आहे, तुम्हाला काय अनुभव आहे?
घोडेमुखाची जी माझं नाव राजेश बाबुराव, मी ZP member आहे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा. आणि मी जो इथे आमच्या इथे आजोळ असल्यामुळे मी ह्या वारीला कायम येतो घोडेमुखाला. मी घोडेमुख हा नवसाला पावत असतो, प्रत्येकाच्या नवसाला पावत असतो. मी ज्यावेळी मानवा गावाकडून राहिलो त्यावेळी माझ्या मामांवरच वारा वगैरे होतं. त्यामुळे सातेरी मंदिर ते घोडेमुख इथे इथून तिथे देव चालत आले होता पालखीसह, म्हणजे खांब वगैरे खांब काटे घेऊन, आणि मी गाऱ्हाणं घातलं होतं. त्यावेळी हा देव मला पावला आणि मी ZPमध्ये जिल्हा परिषद सदस्य झालो.
निश्चित किती वर्ष झाली तुम्ही या ठिकाणी येता?
मी लहान असताना माझा आजोळा इथे सावंतवाड्यावर सावंत, भास्कर सावंत माझे मामा.
निश्चित अशी अनेक भाविकांना ख्याती आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात आजच्या दिवशी हा घोडेमुखचे जे चाळे आहेत त्यांना कोंब्यांचा मान हा दिला जातो. श्रीदेव घोडेमुख हे ब्राह्मण देवस्थान आहे, त्याच्यामुळे घोडेमुख देवाला या ठिकाणी जे साखर असतील, केळी असतील, नारळ असतील याचा नैवेद्य दिला जातो. मात्र त्याचे जे चाळे आहेत त्यांना कोंब्यांचा नैवेद्य दिला जातो. आपण बघू शकतात की अनेक भाविक अशा प्रकारे जे कोंबे आहेत ते आजच्या दिवशी या ठिकाणी डोंगर चढून घेऊन जातात आणि त्याच्यानंतर जो आहे जे वार्षिक कार्यक्रम जो देवस्थानचा असतो तो संपन्न झाल्यानंतर हा कोंब्यांचा मान जो आहे तो या चाळ्यांना दिला जातो.
कोकणातील तसंच तळ कोकणातील जागृत असं हे घोडेमुख हे जागृत देवस्थान आहे. 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून तळ कोकणात याची ख्याती आहे. हा नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी याची ख्याती आहे. तसंच कुठे कोणालाही कुठल्याही अवयवाला दुखणं खुपणं झालं तर त्याच्या मातीची प्रतिकृती करून त्याचा अवयव दान करतात आणि ते त्याचा नवसपेड करतात. अतिशय श्रद्धेला धावणारा आज त्याची जत्रा आहे आणि लाखो लोक महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकमधून येऊन इथे श्रद्धेने त्याला नतमस्तक होतात. तसंच याची ख्याती म्हणजे घोडेमुख हे शिवलिंग स्वरूपातली असून त्याला गोडाचं गोड नैवेद्य होतो आणि त्याला त्याचे जे हे गण असे आहे, पिशाच्च गण आहे, त्याच्यासाठी नारळ व कोंबडा हा त्यांना नैवेद्य दिला जातो. अशी त्याची परंपरा, अशी आमची देवस्थानची परंपरा आहे. हा उत्सव श्री सातेरी मंदिरात देव दीपावली दिवशी मांजरी बसली जाते आणि तिथपासून चालू होतो. मांजरी बसल्यानंतर 4 दिवस त्याचे जागर होतो. त्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी तिन्ही तरंगकाठी मेढेकर, पाहुणाय आणि भूतनाथ तिन्ही तरंगकाठी सगळ्या स्थळांना भेट देऊन घोडेमुखच्या ठिकाणी रवाना होतात. त्या रवाना झाल्यानंतर तिथे आमची देवस्थानची कामं चालू होतात. मातोंडमध्ये सातेरी परिवार देवतातील घोडेमुख हे मुख्य देवस्थान आहे. मुख्य देवस्थान त्यांची ख्याती एवढी आहे की ते नवसाला कोणालाही कुठेही हाक मारली तर नवसाला पावणारं असं ते देवस्थान आहे. आणि याचा शिवलिंग स्वरूपात असल्यामुळे त्याचे लिंगा याचा गोड नैवेद्य केला जातो.
360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख या घोडेमुखचा आज वार्षिक उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. संपूर्ण दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान म्हणून श्रीदेव घोडेमुखची ख्याती आहे आणि 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून श्रीदेव घोडेमुखची ख्याती आहे. आज याचा वार्षिक उत्सव आहे आणि या वार्षिक उत्सवानिमित्त हजारो भाविक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण गर्दी बघू शकतात की श्री डोंगर चढून या ठिकाणी हजारो भाविक जे आहेत ते या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. त्याचबरोबर तरंग देवता सुद्धा मातोंड येथील श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता सुद्धा या घोडेमुखच्या देवस्थानच्या ठिकाणी आलेले आहेत आणि आता वार्षिक जे विधी आहेत हे वार्षिक जे पारंपरिक जे कामं आहेत ती या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक भाविक सुद्धा या ठिकाणी सकाळपासून भाविकांची गर्दी आहे श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी. आज या वार्षिक उत्सवानिमित्त श्रीदेव घोडेमुखला केळी ठेवणे, त्याचप्रमाणे नारळ अर्पण करणे, त्याचप्रमाणे गोड पदार्थ अर्पण या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखला केले जातात आणि जे घोडेमुखचे चाळे आहेत त्या चाळ्यांना या ठिकाणी कोंब्याचा मान हा दिला जातो. हजारो कोंब्यांचा मान या ठिकाणी चाळ्यांना दिला जातो.
घोडेमुख उत्सवाला आज सकाळपासूनच भाविकांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात या ठिकाणी झाल्यानंतर आज हजारो भाविक जे आहेत ते हा डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. तो या ठिकाणी सायंकाळी या घोडेमुखच्या चाळ्यांना या ठिकाणी कोंब्यांचा मान हा दिला जाणार आहे आणि यानंतर या उत्सवाची सांगता होणार आहे. दरवर्षी लाखो भाविक या उत्सवाला आपलं उपस्थिती जी आहे ती दर्शवत असतात आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत असतात. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी बघू शकतात की भाविकांची गर्दी आपल्याला दिसते श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी. रेंज हो म्हणूनच केलंय लाईव्ह. श्रीदेव घोडेमुख हे ब्राह्मण देवस्थान आहे आणि या घोडेमुखला नारळ असेल, त्याचप्रमाणे केळी असतील याचा मान दिला जातो आणि देव घोडेमुखचे जे चाळे आहेत त्यांना कोंब्यांचा मान दिला जातो. या ठिकाणी बघू शकतात आज हजारो कोंब्यांचा मान हा श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना या ठिकाणी दिला जातो आणि हाच उत्सव या ठिकाणी महत्त्वाचा हा भाग आहे या देवस्थानचा. सर्वप्रथम जे या ठिकाणी गावकर मंडळी आहेत मातोंड पेंडूर येथील, त्यांच्याकडून घोडेमुखच्या चाळ्यांना जो वार्षिक मान आहे तो दिला जातो आणि त्यानंतर हजारो भाविक जे आहेत ते घोडेमुखच्या चाळ्यांना हा कोंब्यांचा मान देतात. थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्य उत्सवाला, मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सायंकाळी 4:30-5 नंतर ह्या मुख्य जो कार्यक्रम आहे नारळ अर्पण करणे, कोंब्यांचा मान देणे, या मुख्य कार्यक्रमाला सायंकाळी 4:30-5 वाजता सुरुवात होते. त्यानंतर हजारो कोंब्यांचा मान श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना दिला जातो आणि त्यानंतर या उत्सवाची सांगता होते. तरंगदेवता जी अवसारी तरंगदेवता या ठिकाणी डोंगर उतरल्यानंतर श्रीदेव घोडेमुखची भेट घेऊन तरंगदेवता ही या ठिकाणी डोंगर उतरल्यानंतर ह्या उत्सवाची सांगता होते. मात्र सकाळपासून आज उत्सवानिमित्त भाविकांनी श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता आपण बघितलं की कोंबे घेऊन सुद्धा भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत कोंब्यांचा मान देण्यासाठी. एक राखणकर्ता, रक्षणकर्ता आणि हाकेला धावणारा, नवसाला पावणारा म्हणून या श्रीदेव घोडेमुखची ख्याती आहे आणि यामुळेच हजारो भाविक या ठिकाणी दर्शन देत असतात. तसेच भाविकांना या ठिकाणी अनेक अनुभव सुद्धा श्रीदेव घोडेमुखचे आलेले आहेत. हाकेला कोणत्याही अडचणीत असेल तर हाकेला श्रीदेव घोडेमुख धावतो.
आणि त्याचप्रमाणे कोणत्याही शरीराचं दुखणं असेल तर श्रीदेव घोडेमुखला त्याची प्रतिकृती, मातीची प्रतिकृती दिली जाते आणि ते दुखणं बरं होतं, अशी सुद्धा ख्याती श्रीदेव घोडेमुखची आहे. त्याच्यामुळे हजारो भाविक जे आहेत, लाखो भाविक जे आहेत ते या उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवत असतात. अनेक भाविक जे आहेत ते या जत्रोत्सवानिमित्त दरवर्षी या ठिकाणी येतात. आपल्यासोबत काही भाविक सुद्धा आहेत. घोडेमुखच्या जत्रोत्सवाला आलेला आहात, काय सांगाल, काय अनुभव आहे घोडेमुख देवाचा?
आम्ही दरवर्षी येतो इथे. प्रत्येकाच्या घरातला एक कोंबडा द्यावा लागतो, आपल्या देवाचा मान आहे म्हणून. केळीला देवाचा मान म्हणजे केळीचा मान आहे. आणि दुसरे जे आहेत त्याचा अधिपती आहे तो, त्या गणांना त्या कोंबड्याचा मान दिला जातो. आणि अशा यांना आम्ही दरवर्षी 360 जाळ्यांचा अधिपती आहे, त्याला आम्ही कोंबड्याचा मान देऊन हा उत्सव साजरा करतो.
नवस बोलला, नवस बोलला जातो.
आपण कुठच्या आहात आणि किती वर्ष या जत्रोत्सवाला इथे?
नवस बोला. मी मातोंड गावचा आहे आणि मला इथे मी आता कमीत कमी 10 ते 12 वर्ष झाली मी आता या जत्रेला येतोय.
10 ते 12 वर्ष. काय अनुभव आहे श्रीदेव घोडेमुखचा?
अनुभव म्हणजे इथे येऊन हे वातावरण बघण्यात ज्या प्रसन्नता भेटते ती शहराच्या ठिकाणी नाही आहे कुठेच. तेच घेण्यासाठी आम्ही इथं दरवर्षी येतो, देवाच्या पाया पडतो आणि मनोमन भावे त्याची सेवा करून आम्ही पुढे जातो.
काय सांगाल, तुम्ही कुठून आलायत आणि काय तुम्ही कुठ तेंडोलीवरून का दरवर्षी येता?
तेंडोली, तेंडोलीवरून आलो, तेंडोलीवरून. हा, दररोज येतो. मामा माझा गणेशार आहेत.
हा, मातोंडला.
पेंटू, हा पेंटू मामा, त्याच्याकडे दरवर्षी जातो. आनंद असतोय आणि सर्व लोक पण इकडेची चांगले आहेत, सहकार्य करतात, कुठे अडचण नाही, काय नाही, सगळं प्रामाणिक होते.
आणि घोडेमुखची ख्याती काय, तुम्हाला काय अनुभव आलाय का?
ते माझं काय आलं, माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं, त्यावेळी मी नवस बोललेलो, व्यवस्थित झाले तर तुला कोंबा वगैरे देईन, असा तो दरवर्षाप्रमाणे चालू ठेवला आहे.
आज ते तुमचं हे झालंय का, म्हणजे जे काय?
हो, झालं व्यवस्थित, परफेक्ट झालं आहे, चांगलं झालं आहे. आणि तो माझा मामा आहे, तो माझा मामा आहे, पिंटू मामा.
हा हा, असे अनेक भाविक जे आहेत ते या ठिकाणी येत असतात.
हा, असे.
आपल्यासोबत आणखी सुद्धा बरेचसे भाविक आहेत जे दरवर्षी या जत्रोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात. गोवा असेल, त्याचप्रमाणे सिंधुदुर्गासहित गोवा राज्य, कर्नाटक, बेळगाव, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक आहेत ते या श्रीदेव घोडेमुखच्या उत्सवासाठी आपली उपस्थिती दर्शवत असतात. अजूनही काही भाविक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून काही अनुभव जाणून घेऊ. काका, कुठून आलात?
आम्ही आरोस.
आरोसवरून. दरवर्षी येतात?
हो, दरवर्षी येतो आम्ही.
काय सांगाल घोडेमुखची ख्याती, काय तुम्हाला अनुभव आहे?
या देवाचं म्हणजे ना, म्हणजे तुम्ही काय गाऱ्हाणं वगैरे घातलं, नवस वगैरे घातलं, ते तुम्हाला पावतो देव आणि काय मनात इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि ते
दरवर्षी जत्रोत्सव या उत्सवाला तुम्ही येता आणि आज या ठिकाणी डोंगर चढून तुम्ही आलेला आहात, काय अनुभव तुम्हाला याचा आहे?
हो. अनुभव म्हणजे येताना जरा त्रास होतो, पण वर आल्यावर काही त्या त्रासाचं काही वाटत नाही मनाला. माझा हा छोटा मुलगा पण आलाय, तो पण चालत आलेला आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या ताई सुद्धा आहेत. काय ताई, काय अनुभव आहे या उत्सवाला दरवर्षी तुम्ही येतात, काय सांगाल?
ऍक्च्युली दरवर्षी आम्ही यायचो पण खाली बसायचो, पण यंदा मी माझ्या मुलाला, जो 2 वर्षाचा मुलगा आहे, त्याला घेऊन मी वरती आले आणि वरून खालून वरती येत असताना फक्त त्याचंच नामस्मरण करत मग मी आले. आणि त्याची प्रचिती आपण बघता आहात. मी इथे आहे सुखरूप आणि बरोबर माझा मुलगा वगैरे आहे.
निश्चित निश्चित असे अनेक अनुभव सुद्धा आहेत. छोटी छोटी मुलं सुद्धा डोंगर चढून या देवाच्या दर्शनासाठी येत असतात. अनेक अजून भाविक सुद्धा आपल्या सोबत आहेत. अशा प्रकारे बघू शकतात भाविक, अशा प्रकारे हा कोंब्यांचा मान या घोडेमुखला दिला जातो. अजून सुद्धा अनेक भाविक आहेत. काय कुठून आलात? हा, दरवर्षी येतात? घोडेमुखच्या जत्रोत्सवाला दरवर्षी तुम्ही येतात काय? वर्षानुवर्ष ही श्रीदेव घोडेमुखच्या वार्षिक उत्सवाला ही गर्दी जी आहे ती आपल्याला वाढलेलीच पाहायला मिळते. थोड्याच वेळात जो मुख्य उत्सव आहे श्रीदेव घोडेमुखाला नारळ व श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्यांचा मान या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशा प्रकारे हजारो भाविकांच्या, हजारो लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो. आता गर्दी वाढतच चाललेली आहे, कारण मुख्य जो कार्यक्रम आहे तो आता थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे अनेक भाविक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्यांचा मान दिल्यानंतर खऱ्या अर्थाने या उत्सवाची सांगता होणार आहे. यामुळे आज या उत्सव जो आहे तो सकाळपासून सायंकाळपर्यंतच या ठिकाणी असतो. त्यानंतर या संपूर्ण डोंगर भागामध्ये किंवा या परिसरामध्ये कोणी या ठिकाणी थांबत नाही. एक अनेक वर्षांची ख्याती, अनेक वर्षांची परंपरा आजही या ठिकाणचे मातोंड आणि पेंडूर या ठिकाणचे जे गावकर मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, ती अशीच या ठिकाणी जपतायत. हे अगदी शांततेमध्ये हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय आणि अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षीप्रमाणे भक्तिभावाने श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.